अजूनही काम झालेलं नाही. असदपूर ते येवदा हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मनसे आणि विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन. अचलपूर तालुक्यातील असदपूर ते येवदा रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मनसेच्या नेतृत्वात आंदोलन केले आहे. असदपूर ते येवदा रस्ता खराब असल्याने एसटीची सेवा बंद झाली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी होत आहे. बस नसल्याने विद्यार्थ्यांचे सतत शैक्षणिक नुकसान होत आहे. पालकमंत्री साहेब निधी द्या, पालकमंत्री साहेब रस्ता द्या अशा आशयाचे पोस्टर घेऊन विद्यार्थी आंदोलनाला बसले. यापूर्वी अनेकदा आंदोलन करून निवेदन देऊनही रस्त्याचे काम न झाल्याने मनसेच्या नेतृत्वात विद्यार्थी आक्रमक झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडून लक्ष वेधण्यात आले.
माझं नाव ईश्वरी उमेशराव गावंडे. मी वर्ग 10वीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव नृसिंह विद्यालय असदपूर. आमची मागणी इतकीच आहे, आमचा रस्ता असदपूर ते सावळी हा रोड खूप खराब आहे. ह्या रोड म्हणजे बस त्यामुळे बस चालू होत नाही आहे. ते त्या पावसाळा चालू झाला की आमचा बस बंद होते. आमच्या रस्त्या म्हणजे त्या रस्त्यावर खूप मोठे मोठे खड्डे आहे. लहान लहान लेकरं आमच्यासोबत असते. आम्हाला शाळेत जायसाठी खूप अडचण होत आहे. त्या रस्त्यांना कोणतंच वाहन जात नाही, बरोबर जात नाही. तिथे आमची एकच मागणी आहे की आमचा रस्ता बरोबर करून द्या आणि नियमित बस चालू ठेवा. आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे त्यामुळे. आणि आमची सर्वांची हेच मागणी आहे. आम्ही एवढ्या उन्हातान्हात त्याच्याचमुळे आलो आहे. आम्ही मागले 4 महिने झाले आम्ही हेच मागणी करत आहे. खूप दिवस झाले आम्ही तेच मागणी करत आहे की आमचा रस्ता चालू करून द्या, आमचा रस्ता चालू करून द्या. पण हे मागणी हे पूर्ण करून देत नाही आहे. त्यामुळे आम्हाला हे राहून राहून इथंच यावं लागत आहे आणि इथंच येऊन बोलावं लागत आहे. इथंच येऊन
आज काय मागणी करतायत, कोणाकडे मागणी करताय आणि काय मागणी करताय?
मी पालकमंत्री साहेब यांच्याकडे मागणी करत आहे की आमचा रस्ता दुरुस्त करून द्या, आमचा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्या, जेणेकरून आमची नियमितनुसार बस चालू होईल आणि आम्हाला शिक्षण पूर्ण करायला मिळेल आणि आमच्या लहान लहान लेकरांना सुद्धा त्यांचे त्यांचे स्वप्न पूर्ण करायला मिळेल. एवढीच आमची मागणी आहे.